नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की मराठा समाजाचं चार दिवसापासून भव्य आंदोलन होत आहे. लाखोच्या संख्येने मराठा सैनिक जे आहेत ते मुंबईच्या दिशेने आलेले आहेत आणि आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रातून जे मराठा आलेले आहेत, हे जे मराठा सैनिक आहेत ते बीडमधून आलेले आहेत. काय सांगाल सर, बीडमधून आलेले आहात, एकूण किती
महाराष्ट्राचा शूर शिवबांचा, शंभूराजांचा, फुले शाहूंचा,
आमचं सरकारला एकच विनंती आहे आता सरकारने अंत पाहू नये आणि लवकरात लवकर आमच्या वाट्याचं आरक्षण आम्हाला द्यावं हीच विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा.
नसता जरांगे पाटलाला जरांगे पाटलाला जर काही झालं तर कुठलं उद्रेक होईल काही सांगता येणार नाही. ही आम्हाला सरकारला ठामपणे विनंती आहे की या आजची आज निर्णय लावावा, नसता कुठलाही काही उद्रेक होऊ शकतो.
ज्याप्रमाणे आता जसं मराठा आंदोलन चालू आहे त्यालाच उत्तर म्हणून ओबीसी आंदोलन पण चालू आहे अंतरवाली सराटीमध्ये. काय सांगाल?
ठीक आहे ना, ज्यांच्या समाजाला त्यांना पाहिजे असेल ते ते- ते त्यांचा लढा लढू शकतात ना. पण आमच्या समाजाला आमचं हक्काचं आरक्षण आहे. जोपर्यंत आरक्षण आरक्षण भेटत नाही तोपर्यंत जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, मी हटणार नाही, तसा समाजही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. एक मराठा.
आज जरांगे पाटीलांनी पाणी सुद्धा सोडलेलं आहे, काय सांगाल?
रणमैदानी मिरवा घोडा, रणमैदानी मिरवा घोडा,
मुख्यमंत्री साहेब मी स्टेटसला कॉल केले, मी स्टेटसच कवर बघतात.
शिवरायांचा ऐका पोवाडा जी,
आमचं आमचं जायची वेळ झालेली आहे. पाच दिवस झालं, सहा सहा दिवस झालं, आंघोळ सुद्धा केले नाही. मी घरच्याला सुद्धा सांगून आलेलो आहे की मी घरी येईन तेव्हाच आंघोळ करेन. माझ्या घरी भ- भरपूर काम आहेत. तिथं सिटीतला बघत आहे मी. सिटीतला माणूस म्हणतो मला थोडा सुद्धा वेळ नाही. यांची गाडी गाडी अडवली असताना तो तो माणूस म्हणतो मला पाच मिनिटं वेळ नाही. तर माझ्या शेतकरी बांधवांनी कित्येक कामं बुडवून आलेले आहेत. अशी मला अं, सरकारला सुद्धा सांगायची वेळ आलेली आहे. माझं स्टेटस सरकारनं बघावं, सदावर्ते साहेबांना सुद्धा बघावं. की सदावर्ते साहेबांचा आता डॉक्टर मोबाईलवर बघत होतो. आता मी.
ठीक आहे. ज्याप्रमाणे मनोज जरांगे यांनी आता पाणी सुद्धा सोडलेलं आहे, काय सांगाल?
हा,
पाणी सुद्धा सोडलेलं आहे मनोज जरांगे यांनी, काय सांगाल?
पाणी सोडलेलं आहे. बाकीच्या सुखसुविधा ज्या आहेत आमच्या सर्व आमचे जे बांधव इथं आलेले आहेत त्यांच्या सर्व झोपण्याची व्यवस्था अजून झालेली नाही आहे. त्यांना ज्या काही सुविधा लागत आहेत किंवा मोबाईल चार्जिंग हे ते बाकीचे सगळे ऑफिसेस त्यांनी खुले करून द्यावेत. त्यांच्या जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या, खासदारांच्या, त्यांच्या जेव्हा मोदींच्या सभा होतात तेव्हा किती प्रकारे सगळे मंडप असतात आणि सुखसुविधा असतात. चार संडास यांनी लावलेत आणि ते पण व्यवस्थित स्वच्छ करत नाहीयेत.
बरं, माझं म्हणणं हे आहे, जरांगे पाटील यांनी पाणी सोडलेलं आहे, पाणी पियत नाहीये. कालपर्यंत ते पाणी पियत होते, आज पण त्यांनी पाणी पण म्हणून कठोर आणलं. त्यांचं आमरण उपोषण चालू आहे कठोर आणि त्यांनी सगळं पाण्याविना वाचून त्यांचं उपोषण चालू आहे. त्या अनुषंगाने काय सांगाल तुम्ही?
हा हा आता ते सरकार जे आहे, साहेबांनी पहिल्या दिवसाचं उपोषण केलं, दुसऱ्या दिवसाचं केलं, त्यांनी तिसऱ्या दिवसापासून पाणी सोडून दिलं, कारण सरकार हे मानायला तयार नाहीये. जरांगे साहेब जे आतापर्यंत दोन वर्ष झाले आंदोलन करत आलेत, सरकार आपलं तोंड उघडत नाही, सरकार नाटकं करतंय. आता साहेबांनी हे ठरवलंय, साहेबांनी ठरवलंय की बाबा जो देशाचा जवान आहे, जो आपला प्राणपणाला लावतो, मी मी या समाजासाठी प्राणपणाला लावणार. साहेबांनी आता पाणी सोडून दिले. साहेब आता किती टाइम जग, किती एक दिवस राहतात का दोन दिवस राहतात? साहेबांची जी तब्येत आहे खूप हलावली, त्यांच्या शरीरामध्ये काही पेशी कमी झाल्यात. आता जर साहेबांना जर काही जर झालं, आता आता साहेब जास्त साहेब शंभर टक्के मरणार. साहेबांनी जेवण सोडून दिले, पाणी सोडून दिले. आता जर साहेब जर मेले, साहेबांना जर काही झालं ते सरकारनं, शिंदे सरकारनं मी स्वतः सो गोळ्या घाली, देवेंद्र फडणवीसांना गोळ्या घाली, जे जे विरोधात असतील त्यांना.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की संपूर्ण जो मराठा समाज आक्रमक आपल्याला पाहायला मिळतोय, कारण का आता जे आहे मनोज जरांगे यांनी पाणी सोडलेलं आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट सोबत आपल्यासोबत जोडून राहा. Neha Gaikwad, Mera Bharat Samachar, Mumbai.